बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V.
Delhi निवडणुकीत भाजपचा विजय. दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पक्षाने दणदणीत विजय मिळवत आपली ताकद दाखवली आहे. या ऐतिहासिक विजयाचा आनंद महाराष्ट्रातील देगलूर मतदारसंघाचे आमदार जितेश अंतापूरकर यांनी उत्साहाने साजरा केला. अंतापूरकर यांनी भाजपच्या या विजयाचे महत्त्व अधोरेखित करत त्यांच्या समर्थकांसमवेत फटाके फोडून आणि मिठाई वाटून जल्लोष केला. अंतापूरकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना भाजपच्या संघटन कौशल्याचे कौतुक केले आणि म्हटले की हा विजय केवळ दिल्लीपुरता मर्यादित नाही, तर देशभर भाजपच्या बळकटीकरणाचा नवा अध्याय आहे. दिल्लीतील या विजयाने महाराष्ट्रातील राजकारणातही उत्सुकता निर्माण केली आहे. भाजपच्या नेत्यांनी हा विजय जनतेच्या विश्वासाचे प्रतीक असल्याचे म्हटले आहे. हे होते आजचे बातमीपत्रक. तर पुन्हा भेटूया ह्याचवेळी ह्याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आपण पाहू शकता की दिल्लीमध्ये ज्या पद्धतीनं आम आदमी पार्टीला मोठा धक्का बसलेला आहे, त्याच पद्धतीनं सत्तावीस वर्षानंतर भारतीय जनता पार्टीचा राजधानी दिल्लीमध्ये कमळ फुललेला आहे. आणि आज पाहू शकता देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर यांनी देगलूर शहरामध्ये अण्णाभाऊ साठे चौक या ठिकाणी फटाके फोडत व सर्वांना कार्यकर्त्यांना पेढे भरवत या ठिकाणी मोठा जल्लोष या ठिकाणी उत्साहात साजरा करत आहेत. आज आमच्यासोबत या ठिकाणी देगलूर बिलोली मतदारसंघाचे आमदार जितेश भाऊ अंतापूरकर हे उपस्थित आहेत. त्यांच्या संपूर्ण कार्यकर्ते व संपूर्ण टीम सोबत. साहेब, आज ज्या पद्धतीने विजय झाला आहे त्याबद्दल आपण
आज आपण पाहू शकतो की त्यांचे यशस्वी आणि लोकप्रिय असे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि अमितजी शाह साहेब, अमितजी शाह साहेब जसे आमचे जे पी नड्डा साहेब, हे आमचे बलाढ्य जे नेते आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण देशभरात तुम्ही पाहू शकता आज भारतीय जनता पार्टीची जागोजागी सत्ता येत आहे, विजय मिळत आहे. आज त्याचंच आज उदाहरण म्हणजे आज दिल्लीमध्ये जी आज विजय जो मिळालेला आहे तो बहुमताने त्या ठिकाणी मिळालेला आहे. आत्ताची आकडेवारी सेहेचाळीस सत्तेचाळीस जागांवरती आहे. तुम्ही पाहू शकता की हा खूप मोठा विजय आहे. आणि गेले तीन टर्म जे काँग्रेस आणि जे आपने त्या ठिकाणी लोकांची जी दिशाभूल केली होती आतापर्यंत, त्या दिशाभूलीला भुलीला लोक आज बळी पडले नाहीत. लोकांनी दाखवून दिले आहे की नरेंद्र मोदी साहेबांचं जे काम आहे ते आज सर्वांना पसंतीचं पडलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वाखाली आज आपण पाहताय की हा मोठा विजय संपन्न झालेला. आज आम्ही देगलूर आणि बिलोलीमध्ये हा उत्सव माझ्या विधानसभा क्षेत्रात मोठ्या आनंदाने आम्ही सर्व पदाधिकारी भारतीय जनता पार्टीचे मिळून पेढे वाटून, गुलाल लावून त्या ठिकाणी फटाकडे फोडून आम्ही साजरा करीत आहोत. ही विजयाची नांदी आहे. यापुढे येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीमध्ये असेल, नगर परिषद असेल, जिल्हा परिषद असेल, या येणाऱ्या निवडणुकीमध्ये याच प्रकारचा कौल हा जनतेच्या बाजूने बाजूने हा भारतीय जनता पार्टीसाठी राहणार आहे, हे मी या प्रसंगी सांगतो. आणि पुन्हा एकदा मी सर्व पदाधिकारी जे आमचे नरेंद्र मोदी साहेब, आमचे या ठिकाणी लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आमचे अशोकरावजी चव्हाण साहेब जे राज्यसभेचे खासदार आहेत, या सर्वांचं फार मोठं योगदान ह्या निवडणुकीमध्ये निश्चितपणे होतं. या सर्वांचं या ठिकाणी अभिनंदन व्यक्त करतो. सर्व पदाधिकारी ज्यांनी यासाठी झटून काम केलं त्या सर्व कार्यकर्त्यांचं मी या ठिकाणी अभिनंदन आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
कार्यकर्ते म्हणून आलेले आमचे देशी साहेब उपस्थित. साहेब, आज दिल्लीमध्ये जे राजधानीमध्ये विजय झाला त्याबद्दल आपलं
खरं म्हणजे भारतीय जनता पार्टी आणि विशेष करून विश्वगुरू यशस्वी पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेबांचं हे यश आहे. त्यांना अमित शहा साहेबासारखा चाणक्य नीती असलेले आमचे नेते लाभलेले आहे. खरं म्हणजे दहा वर्षापासून केजरीवाल सरकार होतं, त्यांचा उदो उदो आपण ऐकत होतो, परंतु त्यांनी इतकं केलं तितकं केलं, परंतु शेवटी स्वच्छ चारित्र्याची एक त्यांनी देशापुढे प्रतिमा निर्माण करण्याचा प्रयत्न केला, परंतु दारू मद्य घोटाळ्यामुळं त्यांचा घोटाळा झाला असं म्हणण्यात काही हरकत नाही. स्वतः त्यांचे गुरु आज अण्णा हजारे यांचं स्टेटमेंट आलेलं आहे की दारू घोटाळ्यामुळं विचार सोडून वागल्यामुळं केजरीवालांचा पराभव झाला आणि वस्तुस्थिती. शेवटी दिल्ली आणि केंद्रात सरकार एक असेल तर याच्यापेक्षा विकास जास्त होऊ शकतो. जसं आज आमच्या महाराष्ट्रामध्ये सरकार आपलं बी जे पीचं आहे, केंद्रात सरकार आहे, विकासाला चालना मिळते. जो दिल्लीचा विकास आता शिल्लक राहिलेला होता तो आता या पुढील काळामध्ये पूर्णत्वास जाईल. आणि म्हणून आज आम्ही माननीय आमदार जितेश भाऊ अंतापूरकर व त्यांचे सर्व आम्ही सहकारी या ठिकाणी विजयाचा जल्लोष अण्णाभाऊ साठे चौक देगलूर इथे करत आहोत. हो, आहेत आहेत.
दिल्ली येथील निवडणुकीमध्ये आज जो भरघोस मताने जो विजय होत आहे आणि मोठ्या संख्येने आज विजय होत आहे, त्याचं एकमेव कारण जर असेल तर तो दिल्लीचा विकास.
आता कुठं आहोत तुम्ही? हा, मग या आहे लवकर या. आहेत आहे.
कारण माननीय मोदी साहेबांनी जो भारत देशाचा जो विकास विकासाकडे जो गरीब शेवटच्या माणसाच्या बाबतीमध्ये जो काही त्यांनी विकासाची गंगा आणत आहे, त्यामुळेच हा हा जो विजय झाला असं जर म्हणलं तर काही वावगं होणार नाही.
हो हो, कसलं आमंत्रण आहे की? बरं, हा हा हा, बोला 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 बोला
तर हे जनतेने विकासाला साथ देऊन मोठ्या संख्येने उमेदवार निवडून दिले.
उद्याच. <laughs>